नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 29 जुलै वार मंगळवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लासलगाव विंचूर आवक 4500, किमान दर 500, कमाल दर 1501, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 14,500, किमान दर 300, कमाल दर 1451, सर्वसाधारण दर 1070 रुपये क्विंटल. कळवण आवक 17,300, किमान दर 400, कमाल दर 1901, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. चांदवड आवक 7000, किमान दर 500, कमाल दर 1452, सर्वसाधारण दर 1260 रुपये क्विंटल. मनमाड आवक 700, किमान दर 400, कमाल दर 1326, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 14,400, किमान दर 450, कमाल दर 1871, सर्वसाधारण दर 1325 रुपये क्विंटल.